या सगळ्या संदर्भात जो आपल्या मातेचा सुपूत असेल ज्याने आपल्या आईच दूध पिला असेल ज्याने सांगितलं मी आमदार होतो तो पाहिजे तो एक वीट ठेवू दिली नाही किंबहुना प्रवीण पोटे पाटील उद्योग मंत्री उद्योग राज्यमंत्री असताना प्रेमचंद खिसरा भाजपाचे पदाधिकारी यांना सोबत घेऊन त्यांनी तात्काळ स्थगिती दिली आणि एक एकवीट ठेवल्या गेले या उलट मंगेश चव्हाण आमदार झाल्यानंतर तिथे कंपाऊंड गेल्या गेले आणि याच प्रेमचंद किंवसरा नावाच्या भाजपच्या पदाधिकाऱ्याने बिल्डिंग मटेरियल सप्लायचं दुकान आहे त्यांचं त्यांनी तिथं मटेरियल दिलेलं आहे त्यामुळे मला बोलायला लावू नका मला काय होतंय राजकारणाचा फोकस ठेवायचा आहे मला मला डायव्हर्ट व्हायचं नाही मी या सगळ्या प्रश्नांना उत्तर देईल या सगळ्या संदर्भात या सगळ्या प्रश्नांच्या संदर्भात तुम्ही किती लोकांना दिशा उलकी लोकांना कळलंय बरोबर आहे का तुम्ही पहिले आता एक काम करा तुम्ही दूध संघाचे चेअरमन आहात दुधाकडे लक्ष द्या तुम्ही राज्याच्या कॅबिनेटच्या कौन्सिलचे मिनिस्टर आहेत तुम्ही त्या राज्याच्या कॅबिनेट कौन्सिलमधून खानदेशाला काय दिलं तुम्ही देशाचं बोलतात ना देशात खानदेश आहे खानदेशाला काय दिलं त्याच्यावर बोला आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये टप्प्या टप्प्यामध्ये सगळ्यांना आमचे उद्धवजी साहेब जसं म्हणतात ना टप्प्यात आल्यावर सगळ्यांना घेऊ आम्ही वेळ त्या देखील जे लोकप्रतिनिधीचं नाव घेऊन त्यांना मी मी कर मोठं करू इच्छित नाही मी तुम्हाला सांगितलं त्यांची राजकीय वय आणि उंची किती आहे अपघाताने जे राजकारणात येतात ते कसे जिल्ह्यातल्या लोकांचा अपघात करून लोकांना त्या ठिकाणी जबाबदार धरतायत माझा जिल्हा मागे पडतो आहे माझा शेतकरी ओर पडतो आहे माझा त्या ठिकाणी या सगळ्या संदर्भामध्ये त्यांनी त्यांच्या जबाबदारीला नाही देवा की त्यांना माहीत नाही त्यांचं वय साडेतीन वर्ष यासाठी बोललो की दहा वर्षापूर्वी तो कॉन्ट्रॅक्ट दिला गेला आहे की ज्यावेळेस मी आमदार पण नव्हतो त्यावेळेस ते टेंडर झालेला आहे बरोबर आहे म्हणजे माझ्या आधी एटी नाईन एटी नाईनच्या आदल्या टर्म मध्ये ते कॉन्ट्रॅक्ट दिला गेलेला आहे उलट अजून चाळीस टक्के काम अपूर्ण आहे ते पूर्ण कसं होईल त्याच्यात प्रयत्न करणं गरजेचं आहे ठेकेदाराला ब्लॅक लिस्टेड करा ही मागणी मी कलेक्टर समोर केली आणि यांचा एका राजकीय पक्षाचा तो जो असेल हे म्हणतील माझा पक्षाचा आहे म्हणून त्याला बोलू नको मला पक्षाने मला कोणी एका पक्षाच्या याने निवडून नाही दिलं मला लोकांनी निवडून दिलं सात लाख मतांनी त्यामुळे मी लोकांना पुढे ठेवतो त्या अँगलने मी काम केले त्यामुळे कुठेतरी बगल देणे प्रश्नाला हे घेणे थोडस आतून पण किती खालचं राजकारण करायचं मला असं वाटतं की आता या लोकसभेमध्ये आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये या दोन हजार चोवीस मी तुम्हाला बोललोय क्रांतीचं वर्ष मी मशाल त्याच्यासाठी घेतली की जर तुम्ही चुकीचं काम कराल तर तुम्हाला सोडणार नाही बीएचआर आपण बीएचआर ही संस्था आहे ठेवीदारांना कोणी लुटलं बीएचआरच्या प्रॉपर्टी कोणी घेतल्या ऑडिट करा तुमची संस्था आहे चौकशा करा तुमचा सत्ता आहे तुम्ही सगळं समोर आणा उलट जर खोलात गेलो ना मी यांना पळता होईल थोडी जामनेरच्या बाहेर निघू देणार नाही यांना मी जर मी खोलात गेलो तर पण माझं म्हणणं आहे की मी व्यक्तीद्वेषी राजकारण करणार नाही जे त्यांनी केलं मी मुद्द्यावर बोलेल मी शेतकऱ्यांच्या ठेवीदारांच्या दूध उत्पादकांच्या त्या ठिकाणी जिल्हा बँकेच्या त्या ठिकाणी सचिवांच्या मी ज्या ज्या त्या ठिकाणी अन्याय होणार आहे त्यांच्या बाजूने मी उभा राहणार आहे मी व्यक्तीद्वेषी काम करणार नाही चांगलं काम केलं तर मी कौतुक पण करेल त्यामुळे या सगळ्यांना इशारा आहे आता आजपासून बोलताना तोल सांभाळून बोला बेबान बोलू नका लोकांना दिशाभूल करायचा तुम्ही प्रयत्न किती केले तरी लोक हुशार झाले त्यांना कळतंय काय बॉम्ब पाडली आपण दहा दहा वर्ष कॅबिनेटच्या मिटिंगला तिथे झोपा काढतायत का तुम्ही दादा भुसे पोखरामध्ये त्यांचा तालुका टाकून घेता याची दाढ उठली नाही तिथे एखादा माणूस त्याला तोंड दाखवून जिल्ह्यामध्ये की मी कॅबिनेटचा मंत्री आहे माझ्या जिल्ह्यातलं एक गाव त्या ठिकाणी पोकरा योजनेत घेतलं गेलं नाही लाज वाटत नाही आणि वरून सांगता अजून कोणत्या तोंडाने शेतकऱ्यांपुढे जाताय तुम्ही कोणत्या टोनाने मत मागताय तुम्ही अं पोकरामध्ये गाव नाही इकडे ट्रॅक्टरचा अनुदान नाही ठिबकचं अनुदान नाही आणि मग काय तुम्ही करता शेतकऱ्यांसाठी म्हणजे हे सगळे पोकळवाचे शेतकरी खरा माझा प्रामाणिक आहे तो पेटलाय त्याला कळतंय माझं माझं आणि माझा त्यामुळे या संदर्भात मतपेटीतून त्या ठिकाणी दिसणार आहे त्यामुळे आपण पण शांत ठेवा आणि मला आपल्याला पण विनंती आहे की मला पण त्या माळेचं मनी करू नका ती पण तुम्ही सगळ्यात राजकारण करू धन्यवाद ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या केशरा चॅनल ला सबस्क्राईब करा लाईक करून नोटिफिकेशनसाठी बेल ऐकून प्रेस करा तसेच चॅनलवरील बातम्या आवडल्यास शेअर करायला विसरू नका